तर हॅलो गाईज, आज आपण आलो होतो पुर्णा नदीवर. चालू आहे बा हा, इथून एवढाच आलो तो ठाकणी आहे आपला. नदीपासून फक्त थोडंसं आलो इकडं दूर. ठाकणी आहे हे बघ पुर्णा नद. तर ते आहे तिकडे मांग आपलं भवानी मातेचं मंदिर. त्या भवानी मातेच्या मंदिरापर्यंत पोचू शकतो का आपण? तुम्हाला काय वाटते, कोण करू शकते? मी करू शकतो का? का भुई करू शकते? सांगा लवकर फटाफट, पोचू शकतो का आपण? ते भवानी मातेचं मंदिर आहे, तर ते येते हिंगणी गावापाशी, म्हणजे तिकडून आहे अमरावती, दर्यापूर जवळचे आहे ते हिंगणी अमरावती, आणि इकडे आहे अकोला जिल्हा. म्हणजे या काठावर अकोला आणि या काठावर अमरावती. तर ठाकतं काही आहे नाही, आपला मोबाईलही वॉटरप्रूफ आहे नाही, पण याले आपण डुबूनही देऊ एवढी आपल्याला गॅरंटी आहे, काहून की आपण अभयराज, विषयच नाही. तर इथचं या पुर्णा नदीचं एक विशेष आहे, ते म्हणजे की बा आपलं कसं भवानी मातेचं मंदिर. आणि हे बा हे इकडे माया मांग इथून थोडासा टर्न आहे ना, ते बा दूरपर्यंत जर दिसत असेल तर थांबा थोडंसं मागं जाऊन दाखवतो. तर ते जे दिसतात एकदम दूर, तर तिथं आपले तिथून समजा टर्न आहे तर तिकडून येणार आहे काटेपूर्णा नद, म्हणजे ते येते भटोरीवरून, तर ते आहे काटेपूर्णा आणि हे आहे पूर्णा, म्हणजे यायचं आहे इथं संगम, इकडून भटोरी गावातून इकडे हिंगणी दर्यापूर अकोला आणि अमरावतीचा इथं आहे मेळ. आता धरणाच्यानं हे एवढं पाणी राहते, नाही तर अगोदर काहीच पाणी राय नाही. इथं आमची यात्रा भरत जाय. तर तुमच्यापैकी कोण कोण येला या यात्रेवर सांगा बरं. म्हणजे पूर्ण रेवटच राय अगोदर, रेती रेती पूर्ण मस्त असे रोडगे राहत जात, वरण भात वांग्याची भाजी आणि रोडगे.
मंदिरावर तर काही आपल्याला जायचं नाही आहे सध्या, जाऊ शकतो. तुमच्यापैकी कोण कोण जाऊ शकते सांगा मला, बिना नावचं आणि बिना टुपाचं. तो आता तर आपण तर चाललो वापस, जाऊ शकतो आपण, पण गरज नाही. आम्ही कसं नेहमी आता तिथं समजा जातच असतो, तर काही एवढी आम्हाला समजा आता गरज नाही, आम्ही दर्शन घेतच असतो. टूपही आहे आमच्याजवळ, तसा नावही आहे. तर हे कसं आहे, पोहणं येते थोडंफार, तो विषय नाही. अगोदर कसं, आता तरी मासा पकडत नाही आम्ही, पण अगोदर लहानपणी लय भयानक मासा पकडल्या. आप्पा संग असो ना आप्पा संग, माझ्या आप्पाचं नाव आहे. तर थाकतो अजूनही आला नाही भाऊ, पाहून घ्या, एवढ्या दूर आलो. थाकतो काही तो अजूनही आला नाही. तुम्हाला काय वाटते, कोण कोण जाऊ शकते त्या भवानी मातेच्या मंदिरापर्यंत, एवढं सांगता. हा आला वाटते ठाक. अरे बापरे. तर इकडल्या साईडनं आहे धरण, हे बा अपोजिट साईडनं धरण आहे. इकडे थोडंसं खाली गेलं की खाली लागते पारदचा डॅम, ते धरण. त्या धरणाच्या नाही इकडे राहते पाणी आता जास्त. अगोदर मस्त होतं तिथं, मस्त पूर्ण हे जागा खाली राहत जाय, सगळेजण इथं यात्रा होते. म्हणजे अगोदर रथसप्तमीला यात्रा भरायची इथं. पाणी गिनी काही राहे नाही, थोडंसंच राय. मग इकडले म्हणजे ते हिंगणीच्या साईडचे पूर्ण दर्यापूर आणि अकोला जिल्हा एक वाचा इथं मस्त मोठा कार्यक्रम राहायचा. पण या पाण्याच्यानं कसं आता ते वरते गजानन महाराजचं मंदिर आहे, तर आमच्या इकडून आम्ही तिकडे करत असतो, आणि इकडले लोक समजा आता हे इकडून भवानी मातेचं मंदिर आहे, तर ते तिथं कार्यक्रम करत असतात. तर आपापले रोडगे आपापले आता खात असतात. तर चला मग आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपला पहिला ब्लॉग आहे असंही म्हटलं तर चालते. अरे बापरे, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण वहिनी वगैरे समजा पूर्ण आता मस्त व्हिडिओ काढत जाऊ, यूट्यूबवरती टाकू. तर सपोर्ट करा फक्त तुम्ही, आम्ही आता पुढे यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं चालू करू, आहे ना. चला मग धन्यवाद. बरं एक सांगा मला तरी बी, हा बा हे डिस्टन्स पाहून घ्या इकडेच या इथून तर हे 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 तर भवानी मातेचं मंदिर एवढ्या दूर आहे, तर कोण जाऊ शकते मला सांगा फक्त, बिना नाव आणि बिना टुपाचं. भुई सोडून, काहून की भुई भुई म्हटल्यावर विषयच नाही राहिला भाऊ.
जर तुम्ही म्हणजे नदीच्या गावाचे असाल तर कोणी जाऊ शकेल, पण तसं बिना टुपाचं आणि बिना नावीचं जाणं म्हणजे लय भारी. चला मग भेटू, बाय.